रूप पाहता लोचनी सुख
झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा
देवीवर बाप रखुमा देवीवर.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
एक तत्व नाम दृढ धरी मना. आता आपण त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो आहोत. ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, सद्गद जपे आदी, वाचेशी सद्गद जपे आदी. हे बघा, आता आपण ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करायची म्हणून त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो आहोत. आपल्याला गाडीतून छानपैकी अगदी दर्शन घेता येते धुकं आणि पर्वत.
जेवण पण नको म्हणतील.
हे बघा कसं छान धुकं पसरलेलं आहे.
आपापल्या बॅगी.
त्र्यंबक नगर परिषद या ठिकाणी आपण या चौकामध्ये आपण आणि आळंदीवरून त्र्यंबकला आलेले हे सगळे भाविक आता ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेसाठी थोड्या वेळाने निघणार आहेत. श्रीमती जाईबाई धर्मशाळा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आपली निवासाची सोय केलेली आहे. तर या ठिकाणी अशी जेवणाची पंगत आहे. प्रदक्षिणेला निघण्यापूर्वी जेवणाची उत्तम सोय. हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ब्रह्म उदर वर्ण नोहे जाणिजे यज्ञ कर्म.
पते हर हर महादेव. आता आपण कुशावर्तावर आलेलो आहोत आणि या कुशावर्तावर सगळे मंडळी आता स्नान करतात आणि स्नान करून मग ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला सुरुवात होणार आहे. बघा इथे भाविकांची किती गर्दी आहे. कुशावर्त आहे आणि इकडे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतो तिथे किती दर्शनाला गर्दी आहे. आणि आता आपण ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला निघालेलो आहोत. सोमनाथ महाराज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला निघालेलो आहोत. हे आपले दौंडकर महाराज, ज्ञानेश्वर माऊली दौंडकर, डॉक्टर पाडेकर सर. आणि आता आपण प्रदक्षिणेला सुरुवात करू. हर हर महादेव. हे बघा, इथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं श्री त्र्यंबकेश्वर मंदिर या ठिकाणाहून उत्तर महाद्वार आहे. हे हे त्र्यंबकेश्वरचं तहसील कार्यालय गजानन महाराज संस्थान पुढे आहे. आणि आता आपण प्रदक्षिणा मार्गावर आहोत. हो हो. त्र्यंबकेश्वर मध्ये सुद्धा किती सुंदर हवा महल आहे, सारखी ही इमारत आहे बघा, इतकी सुंदर. हरिओम. बरोबर दहा वाजता आपण ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला सुरुवात केली आणि पाहूया आता आपण किती विक्रमी वेळेमध्ये हे पूर्ण करणार आहे. हे बघा, काही मंडळी अक्षरशः अनवाणी चाललेले ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला. अर्थात हा आपापल्या भक्तीचा भाव आहे, किंबहुना भावाची भक्ती आहे. हे बघा, इथे ही प्रदक्षिणा मार्ग आहे. आता आपण प्रत्यक्ष प्रदक्षिणेला सुरुवात करणार आहे. म्हणजे अंधार आहे.
म्हणा, भागीरथी म्हणा असं.
हे इथे भागीरथी कुंड आहे. अंधारात पण आपण बघू शकतोय की कितीतरी पाणी आहे त्याला. हर हर हे बघा, माऊली परिवार ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी बरोबर नऊ किलोमीटर यांनी अंतर सुखरूप पार पाडलेलं आहे. दोन तासामध्ये नऊ किलोमीटर. आणि आता पुढची प्रदक्षिणा सुरू.
हर हर महादेव, हर हर महादेव.
वीस किलोमीटर आपण चालून झालेलं आहे आणि आता थोडासा चहासाठी हॉल्ट. अशी छोटीशी टपरी आहे आणि परंतु एक हॉल्ट घेण्यासाठी रॉकशेल नावाचं इतकं सुंदर प्लॉटिंग इथे ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेच्या वेळेला पण आपल्याला दिसतंय. म्हणजे आपण जिथे जिथे जाऊ तिथे तिथे ही आधुनिक भारताची झलक आपल्याला पाहायला मिळते.
शंभो शंभो शिव शंकरा हर हर शंभो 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 शिव शंकरा.
शंभो. आणि अशा पद्धतीने ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आम्ही आता प्रत्यक्ष घाट चढायला सुरुवात केली आहे आणि सगळे मंडळी नामस्मरण करत करत अत्यंत आनंदाने भर रात्रीला, आता किती वाजले मंडळी?
एक वाजले.
एक वाजले. पुन्हा भेटूया Dr Lata Padekar या यूट्यूब चॅनलवर. आणि अशा पद्धतीने आपण बरोबर दीड वाजता गौतम ऋषींच्या या मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहोत. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा अशा पद्धतीने आपण अर्धी पार पाडलेली आहे. माऊली परिवारातले सगळे मंडळी मोठ्या आनंदाने उत्साहाने न दमता न थकता चालत राहिले चालत राहिले आणि शेवटी एकदाचे पोहोचले. हर हर महादेव. हे बघा, एवढ्या भर रात्रीचे सुद्धा भर रात्रीचे सुद्धा केवढी गर्दी आहे, केवढी गर्दी आहे. हे बघा, हे गौतम ऋषींचं मंदिर आणि भर रात्रीच्या दोन वाजता सुद्धा किती गर्दी आहे. आणि आपण सगळे माऊली परिवाराचे मंडळी या ठिकाणी आता क्षणभर विश्रांतीसाठी थांबलेले आहेत सगळे. आबांनी आम्हाला सगळ्यांना हसत खेळत असं वरती घेऊन आलेत आणि आमची ही अर्धी अर्धी प्रदक्षिणा पूर्ण झाली. आणि हे बुरंगे दादा आहेत. बुरंगे दादा हे व- म्हणजे पारंपरिक व्यवसाय करतात इथे चहाचा. आलेल्या मंडळींना ते इथे चहा, अ, कोरा चहा, लिंबू सरबत असं देत असतात. आणि विशेष म्हणजे त्यांनी मुलांना शाळा शिकवली आहे. तर आधुनिक काळामध्ये असं सगळ्यांनी शिक्षणही घेतलं पाहिजे आणि आपली संस्कृती पण जपली पाहिजे. हर हर. आता या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आता जितके आपण वर चढलो तितकंच आपल्याला अंधारातच खाली उतरायचं आहे, अर्थात बॅटरीच्या उजेडामध्ये आणि सर्वांच्या बरोबरीने आपण हाही टप्पा नक्कीच पार पाडू. चला तर निघूया आता खालच्या प्रवासासाठी.
हे बघा, आता आम्ही असे छान खाली उतरतोय सगळे बॅटऱ्यांच्या उजेडामध्ये. भजनं म्हणत, गाणी म्हणत म्हणत एकमेकांच्या आधाराने. डॉक्टर पाडेकर सर यांची तर ती कपाळावरची बॅटरी. आणि असे सगळे छान रमत गमत आता खाली परतीच्या प्रवासाला. रामकृष्ण हरी, हर हर महादेव.
हर हर.
आता साधारण तीन वाजलेत आणि आम्ही परतीच्या वारीमध्ये आहोत. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करतोय आणि या दादांनी सुद्धा परतीची वारी केली आहे, पण विशेष म्हणजे त्यांनी अनवाणी वारी केली. काय सांगाल दादा?
काय नाही, आमचं ज्यावेळेस आम्ही वेळ मिळेल श्रावण महिन्यात, जसं पण आम्हाला जमतं त्यावेळेस आम्ही, आता माझी चौथी वारी आहे.
हां हां चौथी वारी आहे.
चौथी वारी मी अनवाणीच येतो दरवेळेस.
काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव काहीच नाही, फार म्हणजे बरं वाटतं.
हां
आमच्या मनामध्ये पहिल्यापासून आम्ही म्हणजे आमचा कुलदैवत खंडोबा आहे.
हां हां
खंडोबा म्हणजे महादेवाचे अवतार आहे. तर जिथं पण महादेवाची सेवा करायला भेटेल तिथं आम्ही मागं हटत नाही.
हां अरे वा, म्हणजे बारा ज्योतिर्लिंग केलेले दिसत आहेत.
नाही, बारा ज्योतिर्लिंग तर नाही झाले, पण जे चार पाच सहा झाले आहेत आतापर्यंत.
हां हां जी हां हां खूपच छान.
पूर्ण बारा करायची इच्छा आहे.
कमी वयामध्ये खूप उत्तम अनुभव आहे. भारतभर तुम्ही प्र म्हणजे भ्रमंती केलेली आहे आणि तुमच्या भ्रमंतीला, तुमच्या श्रद्धेला, तुमच्या सेवेला आमचा प्रणाम आहे.
हो,
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हे बघा, बॅटरी लावून लोक चालले चालले चाललेत. रस्ता काय अजून संपत नाही. कोणी विश्रांती घेत आहे, कोणी थोडा वेळ आराम करत आहे, परंतु रस्ता पूर्ण करण्याचा रात्रीतूनच त्यांचा प्रयत्न आहे. आपण दहा वाजता सुरू केलेली वारी प्रदक्षिणा ही परतीच्या मार्गावर आत्ता आहे. तीन वाजलेत.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम.
हे बघा, इथे संयुक्त वन व्यवस्थापन मेटघाट किल्ला असं आपल्याला इथे दिसतंय आणि खूप सारे पर्यटक अजूनही असे अंधारात येत आहेत येत आहेत येत आहेत येत आहेत आणि आपली प्रदक्षिणा पूर्ण करतायत.
आणि अशा प्रकारे ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेतील हे शेवटचं मंदिर, तिथे नमस्कार करून आपण ही प्रदक्षिणा पूर्ण केली आहे.
पूर्ण केली.
आणि अशा प्रकारे श्री त्र्यंबकेश्वर मंदिराकडे आपण पुन्हा चाललोय, म्हणजेच त्र्यंबकेश्वराची आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पूर्ण केली आहे आणि आपण परत येतोय. एवढ्या रात्री सुद्धा अनेक पर्यटक आपल्या बरोबर. हर हर महादेव, हर हर महादेव.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रात्रीच्या अंधारामध्ये फारसं काही छान दिसलं नाही, पण आता आपण उजेडात म्हणजे सकाळच्या कोवळ्या उन्हात पाहतोय की ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आणि त्याचा हा मार्ग बघा, किती सुंदर निसर्ग सौंदर्य आणि भरपूर मोठी, जवळजवळ कोणी मोजले तर अठ्ठावीस किलोमीटर इतक्या लांबीची प्रदक्षिणा आम्ही रात्री दहाला सुरुवात केली ते सकाळी पहाटे आम्ही पाचला परत त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलेलो आहोत.
ब्रह्मगिरी
हे बघा, इकडे तर डोंगरावर कसं धुकं धुकं आहे आणि ते कडे हो
ही ही ब्रह्मगिरीला जाण्यासाठी, हा ब्रह्मगिरी गडावर जाण्यासाठी तो मार्ग आहे.
है ना, इतकं सुंदर. चला, हर हर महादेव.
हे बघा महादेव.
आता आपण संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान इकडे जात आहोत.
चला या, आहेत थोडीशी
ज्ञानदेवांचे थोरले बंधू संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी मंदिराकडे. त्र्यंबकेश्वरमधील संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी मंदिराचं हे नूतनीकरण सुरू आहे, जीर्णोद्धार सुरू आहे. अत्यंत नक्षीदार कमानी आणि खूप मोठा सभामंडप या ठिकाणी साकारला जातोय. अजून काम पूर्णत्वास यायला वेळ आहे, परंतु मंदिरावरची ही सुबक नक्षी सर्वच पर्यटकांचं, भाविकांचं, भक्तांचं लक्ष वेधून घेतीये. आपण वरती पाहतोय अगदी सुवर्ण पताका सुद्धा आहे, कलशावरोहण झालेलं आहे.
वारकरी संप्रदाय
वारकरी संप्रदायाची ही सुवर्ण पताका आपल्याला इथे दिसतीये आणि मंदिराचं हे कोरीव काम अजून
निवृत्त पसादे.
प्रगतीपथावर आहे.
पहा, निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीला दर्शनाची रांग आणि समोरून आपल्याला हे दृश्य पाहता येत आहे.
वारकरी संप्रदायाची सुवर्ण पताका.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हा श्रावणी सोमवार, त्यानिमित्ताने शिवलिंगावर सगळेजण बेलपत्र वाहत आहेत.
नम शिवाय, नम शिवाय,
डॉक्टर पाडेकर सर नमस्कार करताना.
बर, बघा बघा.
आणि अशा प्रकारे आम्ही आता ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा एकदा त्र्यंबकेश्वरहून माऊलींना अर्थात आळंदीला रवाना होतो आहे. या प्रदक्षिणा मोहिमेचे मुख्य समन्वयक सोमनाथ महाराज भालेराव यांच्या अ, सहकार्यातून आणि ज्ञानेश्वर माऊली दौंडकर, गोटेदादा या सर्वांना खूप खूप धन्यवाद.
आवाज द्यायचा आता. पुढं रोडला लागल्यावर. सरांना पुढं पुढं रोडला लागल्यावर, मेन रोडला लागल्यावर.
सर्व मंडळींना छान परिक्रमा घडून आणले. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. जय जय महादेव.